अहिल्यानगर येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचा वर्धापन दिनात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार रोहित पवार यांच्या गटातील वाद नकळतपणे उफाळून आल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसून आलं. या मेळाव्यात एकमेकांना शाल जोडीतील दिलेल्या फटाक्यांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटातील अंतर्गत गटबाजी समोर आली आहे. पाहूया आमदार रोहित पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यातील गटबाजीचे नकळतपणे प्रदर्शित झालेले वक्तव्य.
मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही. आणि पवार साहेबांनी जे कष्ट या वयामध्ये घेतले याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे. त्याच्याच बरोबर मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणेल की येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्रित राहायचंय आणि एकत्रित लढायचंय. त्याच्यामुळे कुठेही आपलं जे फोकस आहे ते बाजूला जाऊन देऊ नका, अशी विनंती इथे या ठिकाणी आपल्या सर्वांना मी करतो. खरं तर काही लोकांना साहेबांवर पुस्तक लिहायचं होतं, त्या पुस्तकाचं काय झालं हे मला माहित नाही, पण लोकसभेमध्ये जो महाविकास आघाडीला विजय मिळालाय त्याच्यावर नक्कीच एक चांगलं पुस्तक लिहिलं जाऊ शकतं. आणि येत्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा जेव्हा भाजप या राज्यातून हद्दपार होईल, मित्र हद्दपार होईल, पवार साहेब खास करून विधानसभेवर सुद्धा पुस्तक लिहितील आणि हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे येत्या काळामध्ये असे अनेक लोक येतील, म्हणतील मी अंधारात मदत केली, मी तुमचाच प्रचार करत होतो, फक्त पुढे येत नव्हतो. काही नेते आता पलीकडे गेलेले आहेत, त्या नेत्यांना परत इकडे यावं लागेल. फक्त सर्व नेत्यांना, सर्व पक्षप्रमुखांना मी विनंती करेल, पहिला निष्ठावंतांचा विचार त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि मग त्या लोकांचा विचार खऱ्या अर्थाने तिथं केला गेला पाहिजे. येत्या काळामध्ये आपलं जे कॅडर आहे, जे कार्यकर्ते ते कसं मजबूत होईल याच्यासाठी सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि असे काही नेते असतात ते दोन दगडावर पाय ठेवतात, त्या नेत्यांना म्हणायचं तिकडं तरी जावं नाही तर इकडं तरी यावं, पण दोन दगडावर पाय ठेवून चालणार नाही.
माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक 4 महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाही आहे.
मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त 4 महिने, नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही 4 महिने आपण एका दिलानं राहू. पक्षात काय करायचंय ते कानात येऊन सांगा, काय प्रॉब्लेम नाही, पण जाहीर बोलायचं बंद करा, खाजगीत बोलायचं बंद करा. ही टीम आहे, टीम वर्क ज्यावेळी होतं त्यावेळीच विजय होतो.
यानंतर अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष अमित भांगरे यांनी आपल्या अकोले येथील जनसंपर्क कार्यालयाच्या बॅनरवरून पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष व संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा फोटो गायब केल्याचं चित्र आता समोर आलंय. मात्र काही निष्ठावंत कार्यकर्ते यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केल्यानंतर राष्ट्रवादी कार्यकारिणीच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे यांनी 2019 साली झालेल्या विधानसभेच्या कालखंडात अकोले तालुक्यातील कार्यकर्ते यांची बाजू ऐकून घेत त्यांना मनोबल दिलं होतं. मात्र आज त्यांचा फोटोंमुळे राष्ट्रवादी समजल्या जाणाऱ्या शरद पवार गटाच्या युवक जिल्हा अध्यक्ष यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बॅनरवरून गायब झाल्यानं अकोले तालुक्यात विविध चर्चेला उधाण आले. संसदरत्न सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या एक स्टार प्रचारक, त्याचबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणीत कार्याध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. पक्षाच्या अंतर्गत असलेल्या गटबाजीची तालुक्यातही झळ बसली असल्याचं चित्र आता लपून राहिलं नाही. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.